नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकातील फळाची साईज, फळाची शायनिंग, फळांवर येणारे स्क्रॅचेस आणि शेवटपर्यंत पानं टिकून आपल्याला एक नंबर क्वालिटीचा माल आपल्याला त्या संदर्भामध्ये कसा शेवटच्या तोड्यापर्यंत टिकवता येईल त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ. ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, एक साधारणतः एक दोन चार दिवसात सुरू होईल प्लॉट. पहिला तोडा आज त्यांनी एक हाताळणी केलेली आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, एक दीड दोन कॅरेट त्या ह्या प्लॉटमधून तोडलेला आहे. त्यांच्या हातात फळं देखील आपण बघू शकतो. अशा पद्धतीत आर्यमान व्हरायटीची ही किपिंग क्वालिटी आहे. फळाची चमक, ही साईज, हा पूर्ण रंग आलेलं फळ तुम्ही बघू शकतात, फळाची साईज बघू शकतात. एकंदरीत ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, प्लॉट सुरू व्हायला आलाय, प्लॉट सुरू होऊन दोन तीन तोडे झाले, फळाची साईज आर्यमान व्हरायटीत मिळत नाही, वीस अठ्ठेचाळीसमध्ये मिळत नाही. फळाची साईज, फळाची चकाकी, फळाची गुणवत्ता आणि त्याचप्रमाणे पानांवर येणारं रोग आणि कीड व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये बाजारभाव कसा राहील, तो देखील अंदाज मी पंधरा ऑगस्ट किंवा चौदा ऑगस्टला तुम्हाला देणारच आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं आहे, एक चार पाच आठ दिवसापूर्वी व्हिडिओ देखील दिला, टोमॅटोचे बाजारभाव पडणार का, फक्त ते हेडिंग होतं, परंतु तो पूर्ण व्हिडिओ जर पाहायचा असेल त्यासाठी तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तिथं मी सांगितलं आहे दोन हजार चोवीस हे टोमॅटो पिकामध्ये सुवर्ण वर्ष असणार आहे. बाजारभाव शंभर टक्के बारा ते चौदा रुपयाच्या खाली किलोचा दर येणार नाही. आजही तुम्ही बघितलं आर्यमानच्या व्हरायटीला खूप चांगली डिमांड आहे. नाशिक मार्केट असेल, त्याचप्रमाणे लातूरचं मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत असेल नाशिकमधलं, नारायणगाव असेल, अगदी सिन्नर तालुक्यातील हिवरगाव असेल, सगळ्या ठिकाणी साडेपाचशे, सहाशे, सातशे, साडेसातशे, आठशे रुपये दर त्या ठिकाणी मिळतोय. म्हणजे एक साधारणतः पस्तीस रुपये किलोपासून पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत दर त्या ठिकाणी चांगल्या मालाला मिळतोय. असा दर्जेदार माल मिळवण्यासाठी आपण या स्टेजेसला जो पाऊस सगळीकडे गेल्या दोन तीन दिवसापूर्वी झाला तो पाऊस थांबतोय, परत एकदा पाऊस येत्या सतरा ऑगस्ट, अठरा ऑगस्ट, एकोणावीस ऑगस्ट आणि वीस ऑगस्टला या चार दिवसात भरमसाठ पाऊस, जो दोन दिवसात पाऊस पडला त्याच्या चारपट पाऊस या चार दिवसात पडणार आहे, याची देखील सगळ्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. आता आपण व्हिडिओचा विषय आहे या फळाची साईज, फळाचं लस्टर, फळाचं वजन मिळवण्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन व फवारणीचं नियोजन पानं टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे. तत्पूर्वी माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी शरद सोनवणे, मुक्काम पोस्ट मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सव्वीस बारा अडोतीस.
तुमचे दोन तीन जवळजवळ हा चौथा व्हिडिओ असेल. गेल्या वर्षी दोन व्हिडिओ घेतले होते, यावर्षी देखील दुसरा व्हिडिओ असेल.
हो हो हो. हो.
आता हा तुमचा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे, शेजारी कोबीचा प्लॉट लावलेला आहे.
हो.
एकंदरीत तुम्ही वारंवार तुमचे बऱ्याचशे मित्रांचे प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर करून दिले, तुमचा देखील प्लॉट आहे.
हो.
आता आपण बघतोय खाली, आता ही खाली जर फळ बघितलं आपण त्या पद्धतीने फळ आहे, एवढी किपिंग क्वालिटी, वरती परत हे सेट होत आहे, परत वरती शेंड्याकडे हे सेट होत आहे. मग हेच आपल्याला कंटिन्यू ठेवण्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे. परत एकदा तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की कोबी पिकामध्ये नवीन आहात, टोमॅटोमध्ये तुम्ही जुने आहात, परंतु डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला आणि तुम्ही मी आल्याबरोबर तुम्हाला विचारलं की मी जी स्लरी दिली होती ती तुम्ही लेट का केली?
हो.
कारण जर मी फोटो बघून सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकतो, तर प्लॉटमध्ये प्रत्यक्ष आल्यावर मला समजतं, कारण हे झाडं माझ्याशी बोलतात की मला हे दिलं नाही आहे आणि हे द्यायला पाहिजे होतं, हे झाडं माझ्याशी बोलतात. ही गोष्ट शेतकरी मित्रांनो नीट लक्षात घ्या. तुम्ही देखील तुमच्या लावलेल्या प्लॉटमध्ये टोमॅटो असेल, वेलवर्गीय पिकं असतील, कोबी असेल, सिमला मिरची असेल, साधी मिरची असेल, वेगवेगळ्या पिकं आहेत, त्या पिकांशी बोलायला शिका. त्यांना काय पाहिजे, कुठल्या वेळेस कुठलं अन्नद्रव्य पाहिजे, कुठल्या वेळेस कुठल्या रोगावर कुठली फवारणी पाहिजे, हे त्यांच्याशी बोलल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. ही वनस्पती आहे, जिवंत आहे, आपल्यासारखं सजीव आहे, फक्त त्यांना बोलता येत नाही आणि त्यांना बोलतं करा, त्यांच्याशी बोलायला शिका. सोनवणे साहेब एक प्रश्न विचारतो, मालाची फुगवण आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे. त्या बाजूला जर पाठीमागं जर बघितलं आपण, तिथं आपण खाली बघतोय फळांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये चारही बाजूने फळं लगडलेले आहेत. एक झाडावर दहा दहा पंधरा पंधरा किलो माल आहे. याचं तात्पर्य असेल किंवा डॉक्टर किसानचं आलेलं वेळापत्रक जर थोड्याफार प्रमाणात जर चुकवलं शेतकऱ्याने तर काय होऊ शकतं, याबद्दल तुम्ही इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगाल?
सर, तुमचं शेड्यूलनुसार मी आत्तापर्यंत कामकाज केलं, पण सगळे म्हणायचे की पावसाचं वातावरण दोन तीन दिवस राहणार आहे, तर मी फळाची माझी साईज झालेली होती, त्यानुसार मी स्लरीला महत्त्व न देता आपल्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करून झाड वाचवण्यासाठी काय करता येईल, जेणेकरून माझा आज हा पंजा दिसतोय.
बरोबर,
जर पावसाचं वातावरण असतं, स्लरी घेण्या अगोदर मी ऑफिसला कॉन्टॅक्ट करून त्यांनी मला दोन तीन औषध दिले, त्यानुसार माझं आज झाड बुरशीनाशकांचे टचअप असेल, काही बाकी प्रोटेगा असेल, त्यानुसार आज माझा शेंडा क्लिअर आहे आणि खा खाली फळाची गुणवत्ता पण चांगली मिळाली.
बुरशीनाशकांचे. हो हो या फवारणी आले नक्कीच.
त्यामुळं माझं थोडं शेड्यूल मी तुमच्यानुसार चेंज केलं.
चेंज केला.
हो.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अजून विचारतो, कोबी सारख्या पिकामध्ये तुमचा संपूर्ण सिन्नर तालुका असेल, संगमनेरचा काही भाग असेल, येवल्याचा भाग आहे की माकड्या मकड्या काहीतरी रोग आहे, तुमची कोबी आज एक महिन्याच्या आसपास होत आली, काही वाटतं का तुम्हाला?
हो, नाही सर, काहीच नाही. आमच्या मनेगावमध्ये पण खूप प्लॉट आहेत, परंतु मी तर आज पैन देऊन सांगेल की एक झाड एक लाख रुपये, एक झाड दाखवायचं आणि एक लाख रुपये.
अरे बाप,
दांडा करपा असेल किंवा माकड्या असेल ते मी ग्वाही देतो. मी आत्तापर्यंत कोबी पहिल्यांदा केली आहे, परंतु तुमच्या भरोश्यावर केली आहे.
नाही, काहीच नाही. मी दोनदा गेलो.
तुमचं काय नाव आहे?
सोनवणे सुरेश.
सुरेश सोनवणे. तुम्ही बघितला का प्लॉट जाऊन?
मग मी प्लॉट हा टमाट्याचा प्लॉट बघितला म्हणून तर मला रजिस्ट्रेशन करायचं वाट उत्सुकता झाली म्हणून तर मी दोन्ही पाहिले, कोबी पाहिले आणि टमाटे पाहिले सर्व.
<laughs> बर, नाही कोबीचा, कारण कोबीचा खूप समस्या आहे आणि खूप महागडे औषधं किंवा खूप खतं त्या ठिकाणी दिले जातात, असंही काही
नाही.
नाही, काहीच.
नाही आहे. तर आपला व्हिडिओचा विषय हाच आहे मित्रांनो की शेवटच्या टप्प्यामध्ये फळाची साईज आपल्याला कशी बनवायची, त्याची गुणवत्ता, त्याची किपिंग क्वालिटी, त्याचा एकसारखा रंग, त्यासाठी आपण दोन ते तीन फवारण्या घेत असताना बुरशीनाशक आणि त्याच्यासोबत होमोब्रोसानेड असेल किंवा कुठलं फुलविक ॲमिनो आपण कशा पद्धतीने एकत्रितरित्या फवारणी केली पाहिजे आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाच्या पहिल्या तीन फवारण्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची, पहिली फवारणी तुम्हाला घ्यायची त्या ठिकाणी प्रोपिनेप जो कंटेन आहे सेवन्टी पर्सेंट डब्ल्यू पी, ज्याला अँट्राकॉल नावाने तुम्ही ओळखतात, ते तुम्हाला घ्यायचे दोनशे लिटरला चारशे ते पाचशे ग्रॅम. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय फक्त आणि फक्त नॅनो टेक्नॉलॉजी जे आहे दहा एम एल, फक्त आणि फक्त दहा एम एल प्युअर क्रॉप सायन्सचं फुलोरा तुम्हाला दहा एम एल घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत फॉलिक्युअर टेबुकॉनेझॉल जो कंटेन आहे, फॉलिक्युअर नावाने मिळत नसेल, कंटेनचं नाव सांगा, टेबी टेबुकॉनेझोल हा जो कंटेन आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे शंभर मिली, असा एक स्प्रे करा. पानांची किपिंग क्वालिटी, वरती जे फुलं लागले त्याची सेटिंग आणि फळाची साईज आणि सेटिंग मिळायला तुम्हाला खूप चांगली मदत होईल. त्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची कीटकनाशकची फवारणी घेत असताना त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, एखादं चांगलं बुरशीनाशक घेत असताना त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड, संचार फोर्टी नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, चारशे मिली. टच ऑफ हे बुरशीनाशक आहे, बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे, कोबीवर्गीय म्हणजे कोबी असेल, फ्लावर असेल, कांदा असेल, या कंदवर्गीय पिकांमध्ये, त्याचप्रमाणे अद्रकसारख्या पिकामध्ये ज्याचा वापर आपण सडकूज असेल, दांडा रोग असेल, करपा रोग असेल त्याच्यासाठी वापरतो. हे दोन्ही बुरशीनाशक एक एकत्र घेऊन त्यामध्ये इमामेक्टिन तुम्ही केमिकलचा वापर तुम्ही त्या ठिकाणी शंभर ग्रॅम करू शकता. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर या फळाला चांगली किपिंग क्वालिटी आणायची, तुम्हाला एकसारखा रंग मिळवायचा आहे. मग तो रंग मिळवत असताना आपल्याला काय फवारणी केली पाहिजे, त्यासाठी ग्लुकोज फॉर्ममधलं जे पोटॅश आहे, ग्लुकोज फॉर्ममधलं जे पोटॅश आहे ते शुगर स्टार नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ते पाचशे मिली घ्या.
त्याच्यासोबत तुम्ही पोटॅशियम सोनाईट, ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, ज्याच्यामध्ये सल्फर आहे, असं पोटॅशियम सोनाईट सहाशे ते आठशे ग्रॅम घ्या. ही फवारणी केल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान काय केलं पाहिजे, त्यासाठी पहिली फवारणी तुम्ही पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जसं त्यांना स्लरी दिली, पाऊस येणार म्हणून स्लरी थांबवून घेतली, ती स्लरी काय आहे ती एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी. जर फळाची साईज तुम्हाला झपाट्याने वाढवायची, फळामधील गर चांगला भरायचा आहे, वजन चांगलं मिळवायचं आहे, त्यासाठी पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो गूळ आणि चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून तो ड्रीपच्या माध्यमातून, ठिबक सिंचनच्या माध्यमातून जमिनीतून सोडून द्या. तीन फवारण्या तुम्ही नक्की केल्या, ड्रीपचं ॲप्लिकेशन दिलं, आठ दिवसांनी पुढचं ॲप्लिकेशन देत असताना तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी फळांना तडे जाता कामा नये, त्यासाठी त्यासाठी कॅल्शियमचा वापर आपण कसा केला पाहिजे आणि त्या कोणतं कॅल्शियम घेतलं पाहिजे. अकरा टक्के ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने आहे, कुठलंही नाव तुम्ही त्या ठिकाणी सांगा किंवा तो कंटेंट बघा, ते घ्या तुम्ही एकरी एक ते दीड लिटरपर्यंत, त्याच्यासोबत तुम्ही तीन किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्या, तुम्हाला तिथं खूप चांगली गुणवत्ता मिळेल. पानं पिवळी पडत असतील, पानं पिवळी पडतायत, पानांवर स्क्रॅचेस येत आहेत, ब्लॅक डॉट येत आहेत, जैविक अजैविक ताण त्या ठिकाणी बायोटिक आणि अबायोटिक ज्याला ट्रेस आपण म्हणतो, तो ट्रेस जर झाडावर येत असेल तर त्यावेळेस झाडामधील क्लोरोफिल वाढवण्यासाठी एक महत्त्वाची फवारणी सांगतो, ती फवारणी आहे प्लॅटिनम दोनशे लिटरला पाचशे मिली झांतो एक्स. हे जे बुरशीनाशक आहे प्युअर क्रॉपचं झांतो एक्स, हे जे बुरशीनाशक आहे ते अडीचशे मिली घ्या. बावीस टीन हे बुरशीनाशक दोनशे ते अडीचशे ग्रॅमपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही प्लॉट सुरू होतोय किंवा सुरू झालाय ना, हे कामकाज जर पुढच्या पंधरा वीस दिवसात केलं तर तुम्हाला शेंड्यापर्यंतचं फळ शेवटच्या तोड्यापर्यंत एक नंबर क्वालिटीचं मिळेल. शंभर कॅरेट ज्यावेळेस तोडाल, पहिले दहा तोडे तर फक्त आणि फक्त दोन ते पाच कॅरेट तुमचे दोन नंबर किंवा स्क्रॅचेस असेल, थोडासा खराब माल निघेल. त्यानंतर थोडासा बदल होईल, दहा तो बदल होऊ द्यायचा नाही म्हणून आपल्याला सातत्याने ते वेळापत्रक राबवायचं. बाजारभाव हा शंभर टक्के वीस रुपये किलोपासून चाळीस रुपये किलोपर्यंत पुढचा अजून एक ते दीड महिना टिकून राहणारच आहे. मग त्यासाठी आपले झाडं टिकून राहणं, आपल्या पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहणं, पानांची अन्नद्रव्य निर्मिती जर सातत्याने सुरू राहिली त्यासाठी बुरशीनाशकांचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे, नीट लक्षात घ्या. दोन तीन गोष्टी सांगण्याचा मी या व्हिडिओमधून प्रयत्न करतोय. बुरशीनाशक फंगस डिसीजच्या विरुद्ध काम करायचं असेल, ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर अजिबात करू नका. त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर करत असताना इन बॅलन्स होऊ देता कामा नये. त्यामध्ये जसं मी सांगितलं तुम्हाला, प्रामुख्याने लक्षात घ्या, काही शेतकऱ्यांना हा पाऊस थांबल्यानंतर जिथं जिथं शेतामध्ये पाणी थांबणार आहे त्या ठिकाणी मर रोगाचा देखील प्रादुर्भाव येईल आणि तो प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्ही एकरी दोन किलोपर्यंत टचअप आणि एक लिटर हायड्रोजन पेरॉक्साईड जर एकत्र करून सोडलं तर शंभर टक्के वर खोडाला येणाऱ्या मुळांचं देखील त्या ठिकाणी थांब कार्य थांबेल, खाली जमिनीतल्या मुळांचं कार्यक्षमता वाढेल आणि चांगल्या पद्धतीत तुमचे प्लॉट डेव्हलप होतील. शरद सोनवणेजी, एक प्रश्न विचारतो, गेल्या वर्षाचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव काय तुम्ही शेअर कराल?
सर, मागच्या वर्षी मी खूप उशिरा प्लॉट रजिस्टर केला होता, परंतु आज पहिल्यापासून रजिस्टर केल्याचा मला खूप मोठा फायदा होतो. कारण दरवर्षी आम्ही पण सर शेती करायचो दहा एक बा दहा वर्षांपासून, पण आम्हाला फक्त बुडातलं फळ पहिले दोन तीन तोडे मोठे मिळायचे, बाकी सगळं बारीकच फळ मिळायचं.
हम्म. आज हे वरपर्यंत फळ वरपर्यंत फळ
पण आज फळाची साईज, गुणवत्ता जर बघितली तर निश्चितच मला खूप पहिल्यापासून प्लॉट बुक केल्याचा आनंद होतो आणि जे ॲव्हरेजच्या दृष्टीने मला खूप मोठा फरक पडणार आहे सर.
नक्कीच आपण शंभर टक्के हा प्लॉट तुमचं किती क्षेत्र आहे?
वीस गुंठे.
वीस गुंठ्यामध्ये ज्या दिवशी सहाव्या, पाचव्या, सहाव्या किंवा सातव्या तोड्याला तुमचं स्वतःची पिकअप शंभर सव्वाशे कॅरेट निघतील तेव्हा येऊन पिकअप सोबतच तुमचा मी शंभर टक्के व्हिडिओ घेईल.
चालेल.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला आणि त्या व्हिडिओची वाट पुढच्या दहा ते बारा दिवसातच तो व्हिडिओ तुमच्यासाठी देईल. आज पहिलाच तोडा, कुठंतरी फळं पिकायला सुरुवात झाली होती, तो व्हिडिओ तुमच्या समोर पाठवला आणि त्याच्यामध्ये फळाची साईज असेल, गुणवत्ता असेल, लस्टर असेल, पानांची किपिंग क्वालिटी यासाठी बुरशीनाशक, अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीटकनाशकाचा वापर कसा केला पाहिजे हे संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ खूप मोठा झाला, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.